रामकृष्ण हरी. वारीच्या अपरिचित इतिहास भाग 6मध्ये जाणून घेऊया शेळगावची अजरामर स्त्री संत मुक्ताबाई. माऊलींची धाकटी बहीण मुक्ताई सर्वांना परिचित आहेच, मात्र पुणे जिल्ह्यातील इंदापूरपासून अवघ्या 11 किलोमीटरवर असणाऱ्या शेळगावची ही अपरिचित मुक्ताईसुद्धा भक्तीच्या बळावर अजरामर झाली आहे. 1724 साली शिंगाडे कुळातील सामान्य कुटुंबात जन्मलेली ही मुक्ताबाई लग्नानंतर सासरी न जाता माहेरीच विठ्ठल भक्तीत दंग झाली. सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे या उक्तीप्रमाणे स्वयंभू मूर्तिरूपात पांडुरंग या मुक्ताईला भेटायला शेळगावात येतो. ही महान स्त्री संत 1774 साली शेळगावात संजीवन समाधीस्थ झाली आहे. पुरुषांबरोबर स्त्रियांनाही समान स्थान देते ती वारी. मुक्ता, जना, सोयरा, कान्होपात्रा यांनी दाखवलेल्या भक्तीच्या वाटेवर महाराष्ट्रातील माझ्या तमाम मायमाऊल्या डोईला तुळस घेऊन आनंदाने पंढरीच्या या त्यांच्या माहेराची वाटचाल युगानुयुगे करतील. रामकृष्ण हरी.